टेन्शन येतं अरे मला, तुला कसं कळत नाही?
अरे जेवढं तुला टेन्शन येतं तू दुसऱ्याची होतानी मला किती टेन्शन येईन.
नितीन,
आली वय.
अरे तू काय करणार आहेस आपलं रिलेशनशिपचं?
कशाचं चालू आहे की काय त्यात काय?
अरे घरी सांगायला लागल ना.
घरी कशाला सांगायचं असतं, सांगता येईन वेळ आले.
अरे वेळ आली की आता मला घरी स्थळ यायला लागलेत. अरे
स्थळ यायला लागली मग तू हापी म्हणले काय? एक काम कर, नाही म्हणायचं काहीतरी कारण सांगायचे, टाइम आहे आपल्याला अजून थोडासा.
अरे किती कारणं द्यायची मी? प्रत्येक वेळेस कारण नाही ना देऊ शकत. अरे झाली आता वेळ आली, घरी तरी किती कारणं देऊ मी?
मग तुला करायचं एक लग्न?
तुझ्यासोबतच करायचंय माहितीये ना तुला.
हा मग करू ना, मी नाही कधी म्हणलोय. आता करायचं की आळंदीत लग्नात करायचं का? करायचं की इथं हाय तुझी तयारी पळून जाऊन?
अरे घरी कसं सांगू मी?
मग आता मला काम नाही धंदा नाही, मग मी आता काहीतरी नोकरी लागू सर, थांब की मग.
एवढा वेळ मला वेळ नाहीये माझ्याकडे थांबायला.
तुलाच करायचं नाही म्हण की, तुला वेळ नाहीये, तुला आता दिसत नसन मी,
मग मी इथे कशाला आली? दिसत नाही म्हणून आली का?
तुला फक्त असा चुना लावायला जमतोय. आता तिथपर्यंत सांगायला आली मला जमणार नाही इथून पुढे, मला लग्न करायचंय म्हणून सांगायलाच कशाला आली तू मग?
माझी बाजू समजून घेता येत नाही का तुला?
मग माझी बिगीन समजून मला इथं पैसे नसले, काही नसलं तर काम धंदा नसले, कोणच्या अँगल तुझ्या बापाकडे यायचं?
मग मी प्रत्येक वेळेस कुठनं कारण द्यायची घरी?
कुठं दी काही पण सांग, तुला माझ्यावर लग्न करायचंय ना?
हा हे तुझं झालं.
मग
घरी मला तोंड द्यावं लागतं, घरी मला सांगावं लागतं. मी प्रत्येक वेळेस काय सांगायचं?
मी माया आत्ता म्हणली ना आत्ता हो की इथं मंदिर आहे इथं, आत्ता लगेच लग्न करू, दोन पोरं बोलितो, टपकून लग्न करू. काय हो तू मायाबरोबर राहायचं ना फक्त? तुला चांगला मी कुठं तर काम धंद्याला लागले, पैसे कमी होते ते जमायचं तुला?
घरच्यांचा पण विचार करावा लागतो ना मला पण. तुला काय, तू लग्न केलं की घेऊन जाशील मला?
तू आता घरच्यांचा विचार करते, पण लग्न झाल्यावर मायाबरोबर राहायचंय, मग घरच्यांचा कवर विचार करणार तू?
अरे त्यांनीच सांभाळलंय मला, म्हटलं मला त्यांचाच विचार करावा लागणार ना.
आता वीस वर्ष सांभाळलंय त्यांनी, ऐंशी वर्षापर्यंत मला सांभाळायचंय तुला, ती माझी तयारी आहे ना? मग मला थोडे पैसे पाणी येऊन दे की.
मग घरच्यांना धोका द्यायचा का मी?
धोका नको देऊ, कशाला धोका द्यायचा आहे?
तू कर ना, तुझ्या हातात आहे सगळं.
मग तो मला अजून सहा महिने थांब, मग सहा महिने बघू आपण. सहा महिन्यात मा काय झालं तर ठीक, तवर काहीतरी कारण सांग.
सहा महिने कारण द्यायची मी?
हा
स्थळ यायला लागल्यात, मी सहा महिने कारण द्यायची का?
एवढा उन्हापेक्षा जास्त गरम तू ही माहिती का
मला माहिती घरी काय चाललंय.
तुला? कदाचित माया वरचढ पोरगा भेटला असणार आहे, त्याशिवाय तू माया बरं असं डोक्यावर बसून नाचत नाही.
भेटला असताना लग्न केलं असतं आतापर्यंत हो बोलली असती, इथं आली नसती मी.
मी बी कसं होऊन देतोय बघतो ना मग.
तुला तुझं काय करायचंच नाहीये का? असं करायचंय का तुला?
मग दे ना मला सहा महिने वेळ, दोन वर्ष दिले, आता अजून सहा महिने काय फरक पडतोय?
एवढा दिवस नाहीच बोलती ना घरी मी.
तू काही अजून जास्त म्हण. तू आता तू तिकडे सावलेली यायचं असलं तर येईल, तुला कॉफी फी प्यायची असली पिर असलं रस पीस पाचतो तुला मी.
मला नको काय, तू काय करणार आहेस मला सांग.
एक काम कर, तू चिलू, चल आपण तिकडे बस बसू आणि काय असं शांत बोलावा. तू आले आले गरम होऊस तरी इथं आपलं काही नदीचं जीव द्यायसारखं आणलंय तुम्हाला. आपलं निवांत बसू कुठं तरी पायरी.
टेन्शन येतं अरे मला, तुला कसं कळत नाही?
अरे जेवढं तुला टेन्शन येतं, तू दुसऱ्याची होतानी मला किती टेन्शन येईन.
चल आता राहू दे, बोल तिथं चल.
मला इथं.